नेहमी लक्षात असू द्या, निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाच्या 30 गोष्टी. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. रोज रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास दुधात केशर मिसळून प्यायल्याने आळस आणि अशक्तपणा दूर होतो आणि चांगली झोप येण्यास मदत होते. पाण्यात काळी मिरी पावडर मिसळा आणि ते पाणी चांगले उकळा. त्यानंतर ते पाणी घरातील कोपऱ्यांमध्ये आणि भिंतीवर शिंपडा. असे केल्याने पाली उग्रवासामुळे पळून जातील. मोहरीच्या तेलात कापूर मिसळून मसाज केल्याने स्तनांचा ताण, सांधेदुखी, कंबरदुखी आणि पाठदुखीपासून आराम मिळतो. हे तेल शरीरातील रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करते आणि वेदना कमी करते. कोथिंबीर, आवळा आणि पुदिन्याचा रस पिण्याने शरीरात साचलेले विषारी घटक सहज बाहेर निघून जातात. यामुळे शरीर शुद्ध होते आणि आरोग्य सुधारते. पोटाची चरबी आणि लठ्ठपणामुळे त्रास होत असेल तर रोज एक चमचा दालचिनी पावडर कोमट पाण्यासोबत सेवन करा. यामुळे वजन कमी होण्यास मदत होऊ शकते आणि पचनक्रियाही सुधारते. पाण्यात थोडीशी हळद आणि पुदिन्याची पाने घालून वाफ घ्या. यामुळे श्वसनमार्ग स्वच्छ होतो आणि सर्दीचे प्रमाण कमी होते. 4-5 तुळशीची पाने, अर्धा चमचा आल्याचा रस, 1-2 मिरी आणि 1 लवंग 1 कप पाण्यात उकळून तयार केलेला काढा प्यायल्याने सर्दी आणि खोकल्यापासून आराम मिळतो. चिकू खाल्ल्याने मेटाबॉलिझम वाढते आणि वजन कमी होण्यास मदत होते. चिकू आपल्या डोळ्यांसाठीही फायदेशीर आहे. लिंबूवर्गीय फळांमध्ये उदाहरणार्थ लिंबू, संत्रे, मोसंबी व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढवते. यामुळे सर्दी, खोकला, ताप यांसारख्या संसर्गजन्य आजारांपासून संरक्षण मिळते. घरी कोणी दारू पित असेल किंवा दारू पिण्याची इच्छा होत असेल तर एक चमचा भरून मधामध्ये आल्याचा रस किंवा सुंठ पावडर मिसळून दिल्यास दारू पिण्याची सवय हळूहळू सुटू शकते. किवी खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि प्लेटलेट्स वाढण्यासही मदत होते. यामध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट, फायबर्स आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. बीटमध्ये असलेले नायट्रेट म्हातारपणात मेंदूमध्ये रक्तप्रवाह वाढवते, ज्यामुळे स्मृतिभंग थांबतो. चिकूमध्ये असलेले पोषण तत्व मेंदूला ऑक्सिजन पुरवण्यासाठी मदत करतात, त्यामुळे चांगली झोप लागते आणि नैराश्यातून आराम मिळतो.
हिरव्या मिरचीचे असलेले कॅप्सिकम वेदना आणि सूज कमी करण्यास मदत करते. हे संयुग सांधेदुखी, अँटी इन्फ्लेमेटरी समस्या आणि मायग्रेन यांसारख्या त्रासांमध्ये आराम देण्यास उपयुक्त असते. कॅप्सेसिन नैसर्गिक पद्धतीने वेदनाशमक म्हणून कार्य करते. तुळशीचा चहा पिल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. तुळशीचा चहा पिण्याने ताणतणाव कमी होतो. भाजलेले आले आणि मध खाल्ल्याने घशात साठलेला श्लेष्मा बाहेर पडण्यास मदत होते आणि सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. सीताफळामध्ये व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स असते. रोज एक सीताफळ खाल्ल्याने मन शांत होते आणि चिडचिड व रागापासून आराम मिळतो. हिवाळ्यात शरीराला आतून उबदार ठेवण्यासाठी बाजरीच्या भाकरीचे नियमित सेवन केल्याने तुम्ही संपूर्ण थंडीत निरोगी राहता. तांब्याच्या भांड्यात 8 ते 10 तास ठेवलेले पाणी पिण्याने कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते आणि तुमचे हृदय निरोगी राहते. तुपात भाजलेल्या मखाण्याचे सेवन केल्यामुळे दिवसभर ऊर्जा पातळी चांगली राहते आणि सहज थकवा येत नाही. मुलतानी मातीमध्ये लिंबाचा रस आणि ग्लिसरीन मिसळून पेस्ट तयार करा. ती पेस्ट चेहऱ्यावर लावा आणि 15 मिनिटांनंतर चेहरा धुवा. यामुळे चेहरा उजळेल आणि मऊ होईल. जेवणासोबत कांदा खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होऊ शकते. तसेच कांदा रक्तवाहिन्यांमधील ब्लॉकेजेस कमी करण्यास उपयुक्त ठरतो. रोज सकाळी 1 कप कोमट पाण्यात दालचिनी आणि मध मिसळून पिण्याने सर्दी, पडसे आणि संधिवात, सांधेदुखी यापासून आराम मिळतो. सफरचंद हे आरोग्यासाठी खूप उपयुक्त असते. यामध्ये फायबर, जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. दररोज सफरचंद खाल्ल्याने हृदय निरोगी आणि पचनक्रिया सुधारते. लिंबू आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. लिंबू पचन सुधारते आणि त्वचा तजेलदार ठेवण्यास मदत करते. हळदीचे पाणी प्यायल्याने रक्तगाठी होण्यास प्रतिबंध होतो आणि रक्त शुद्ध होण्यासही मदत होते. बदामामध्ये अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणावर असतात. कॅन्सर, हृदयविकार सारखे आजार नियंत्रणात ठेवण्यास ते मदत करतात. जेवणानंतर जर तुम्ही विड्याचं पान खाल्लं तर ते पोटासाठी चांगलं असतं. जेवणानंतर पान खाल्ल्याने पचनसंस्था निरोगी राहण्यास मदत होते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.